नमस्कार, आज आपण डोकेदुखी या विषयावर माहिती घेणार आहोत. डोकेदुखीचे जवळपास 150हून अधिक प्रकार आहेत. त्यापैकी काही प्रमुख प्रकाराचा आज आपण या व्हिडिओमध्ये त्याबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग पाहूया ते प्रमुख प्रकार कोणते आहेत. तर आपण आत्ता पाहिलेल्या कारणापैकी जर तुमची डोकेदुखी असेल तर त्यावर काय उपाय करायचा हे आपण लगेचच पाहूया. यामध्ये सांगितलेल्या उपायापैकी कोणताही एक उपाय करा जो तुमच्या सोयीनुसार तुम्हाला घरच्या घरी करता येईल. पुरेशी झोप घ्या, पाणी भरपूर प्या, 7 ते 8 तास किमान तुमची झोप झाली पाहिजे. घरातील वातावरण तणावमुक्त ठेवा, नेहमी आनंदी राहा, सदैव प्रसन्न राहा, सगळ्यांचा प्रेमाने स्वीकार करा, कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, कारण टेन्शन आणि सगळं येत असतं नाही का, म्हणून टेन्शन घ्यायचं नाही, अगदी मजेत जगायचं. Be healthy, be fit. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.